Hi, my new blog. माझ्या मम्मीच्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचा. आणि मम्मी इथं बनवतीये. आज मम्मी बनवते आहे अख्खा नूडल्स, माझे फेवरेट व्हेज वाले. आणि हे बघा, हे बघा, तुम्ही बघू शकता.
तुम्ही बघू शकता गाईज.
काय मम्मी?
यस गाईज, आज आपण बनवणार अख्खा नूडल्स आणि मी घेतले मस्त रेसिपी बनवायला अख्खा नूडल्सची. तर इथं बघू शकतात, अख्खा नूडल्स आणले. आता मी त्यांना बॉईल करून घेते आणि झटपट अशी रेसिपी पटकन असे बनणारे व्हेजिटेबल अख्खा नूडल्स तुम्हाला दाखवते. काय राखीजी?
Red chilli sauce. आणि
तर चला आपण रेसिपीला सुरुवात करून घेऊया. बॅक साईडने तुम्हाला सगळं दाखवते, चला.
चल चल स्टार्ट.
बघा गाईज, बघू शकता तुम्ही, हे गरम पाणी उकळायला ठेवलेलं आहे. आणि हे बघा, हे 10-10 रुपयाचे नूडल्सचे पॅकेट येतात मस्तपैकी, तुम्ही बघू शकता.
स्वस्त्यात मस्त.
हे बघा, 10-10 रुपयाचे पॅकेट आणायचे मस्त घरामध्ये. आणि आपण बघूया कसं बनवते आता तुमच्या कुसुमताई. हे बघा, एक शिमला मिरची आपण कापत आहे. हे बघा, चांगली का?
चांगली आहे थोडीशी.
असे पहिले कापायचे आपल्याला. हे बघा, तुम्ही बघू शकता.
अहो, हे घेऊ का टमाटे? टमाटे
हे बघा, कापून झालेलं आहे.
ठेवा ना, आहे ना सध्या.
तिकडे काढून ठेवायची बाजू. आता आपण कांदा कापतोय.
अशीच ठेवू का?
हा, याच्यामध्ये ठेवा ना फ्रीजच्या.
हे बघा, हे बघा, मागचा साईड पुढचा साईड
अद्रक
ठेवा त्याच्यात.
कापून घ्यायचा आणि असं कापायचं. हे बघा, आणि याचे साल्ट काढून घ्यायचे.
मसाले डायरेक्ट याच्यात टाकू ना?
ते बघा, कारण की ते घाण
हा? कांदे.
हो, हे बघ मिरच्या किती होत्या.
असतात, त्याला बाहेरून किटाणू लागलेला असतात.
अरे पण बुधवार तर बुधवार जाईल का?
हे बघा, हे बघा, मम्मी कापते धुवून.
हा बरं,
हे बघा, आणि इथे ठेवले गरम पाणी. हे बघा, आपला कांदा कापून झालेला आहे. हे बघा, हा अर्धा बाकी आहे आणि आपण कापून झाला आहे. हे बघा,
याच्यात टाकू काय कांदे?
एक कांदा एक मिरची
कांदे टाकू याच्यात?
एक कांदा, एक मिरची, शिमला मिरची.
ते वरती काढून. तर गाईज झटपट असे आपण व्हेजिटेबल कट केले. इथं कांदा कट केला आहे, हिरवी मिरची कट केली आहे, गाजर, शिमला मिरची. आणि आता आपलं इथं पाणी बॉईल झालेलं आहे, तर आपण टाकून घेऊया. आणि इकडे आपण कढई पण ठेवली आहे, मस्त आपण फोडणी देऊया याच्यात. तर चला आता दाखवते मी तुम्हाला. तर बघू शकता गाईज, आता आपण याच्यामध्ये आहे ना आपलं अख्खा नूडल्स टाकून घेऊया एक एक. बघा आपण जसे जसे टाकू, कारण अख्खा नूडल्स राहिला पाहिजे अख्खे. तीन मस्तपैकी टाकले. हे घे ना,
Thank you.
आपण हे तापलंय, आता याच्यात पण आपण ऑइल टाकून देऊया. लागेल तेवढं आपण ऑइल टाकू शकतो, गरज नाही एवढंच तेवढंच, आपल्या अंदाजाप्रमाणे आपण टाकू शकतो. तर मी आता 2.5 वाटी इथं तेल टाकून घेतली, 2.5 पळी. आणि नूडल्स आपण असे हे बघा सुटसुटीत झाले पण लगेच गाईज, हे बघा. पण आपण थोडा वेळ होऊ द्यायचे यांना. हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, झाले पण आपले नूडल्स. हे बघा, हे बघा. पाण्यामध्ये मी उकडताना मीठ घेतलं होतं अर्धा चम्मच आणि अर्धा चम्मच तेल टाकून घेतलं होतं. तर बघा आपले नूडल्स कसे दिसत आहेत, हे बघा मस्तपैकी. आणि थोडेसे फुलतील आता, तर जस्ट आपण 2 मिनिटं अजून उकडून घेऊया. आणि इथं आपलं ऑइल तापलेलं आहे आता तेल, तर आपण फोडणी देऊन घेऊया. चला, पहिली गोष्ट आपण तेल तापल्यावर आपण 1 चम्मच अद्रक लसूणची पेस्ट टाकूया आणि चांगलं असं हलवून घेऊया. मिरची पण टाकूया त्याच्यात.
थोडंसं हलकंसं फ्राय करायचं आहे गाईज. आपलं व्हेजिटेबल टाकून घेऊया.
मम्मी नको, आता तुम्ही कांद्याचा हात लावला ना.
व्हेजिटेबल असं आपण हलकंसं फ्राय करून घेऊया. जास्त व्हेजिटेबल आपण फ्राय करत नाही. तर हे बघा, गॅस कमी स्लो कमी करून घेऊया आणि याचा गॅस बंद करून घेऊया. आता याच्यामध्ये आपण ब्लॅक पेपर टाकतोय थोडासा, सोया सॉस टाकूया. इथं ग्रीन चिल्ली आहे, ग्रीन चिल्ली पण टाकून घेऊया थोडीशी. हे बघा ग्रीन चिल्ली पण आहे, तर थोडीशी टाकून घेऊया. बस, जास्त नाही टाकायची, थोडीशी अजून. आणि एकजीव करून घेऊया, कारण आपल्या सोया सॉसमध्ये पण मीठ असतं, ग्रीन चिलीमध्ये पण मीठ असतं आणि आपण याच्यात पण बॉईल टाकलेलं आहे. बॉईल करताना आपण याच्यात पण मीठ टाकून घेतलेलं आहे. तर चला आपले नूडल्स याच्यात टाकून घेऊया आपण. असे पकडायचे,
वा, गाईस तुम्ही बघू शकता, हे बघा मस्त मस्त नूडल्स.
डायरेक्ट सोडायचे. आता सगळे नूडल्स टाकून घेते आणि दाखवते तुम्हाला. हे बघा गाईज, आपले नूडल्स झाले, अख्खा नूडल्स. याच्यात आपली शेजवान चटणी पण नाही, घरगुती याच्यामध्ये बनवले फक्त 10 मिनिटात. तर आता टेस्ट करून सांगेल सोनू
तुम्ही.
कसे आले, टेस्ट करा लागेल.
आम्ही तुमच्यावर एवढा विश्वास ठेवला आणि तुम्ही
एक नंबर. काय रे
नेत्रा तुमचं ऐकत नाही म्हणून तुम्ही दवाई वापरून नेत्राच्या पाठीला मारायला निघालात आत्या सासूमा. तुम्हाला मन माझ्याकडे येतं ना?
भारी ना. आता गाईज मी करते टेस्ट, तुम्ही पण या टेस्ट करायला आणि बघू टेस्ट करून सांगते.
आधी मला ते औषध बघू दे.
सगळेच बघूयात की हे रोशन कसलं आहे ते, म्हणजे सगळ्यांनाच कळेल. जेवढे तुमच्या बाजूने आहेत ना त्यांना हेही कळेल की तुम्ही मित्राच्या बाळाला मारायचा प्रयत्न करता.
चायनीजच्या दुकानाची टेस्ट ना का हो? असं वाटतं रेडीमेड आणले ना. खूप छान झाले गाईज, तुम्ही पण करून बघा.
आर्या!
अशाच रेसिपी नवीन नवीन रेसिपी मध्ये भेटत राहू आपण. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.